बार बार ये दिन आए, बार बार ये दिल गाए, तुम जियो हजारों साल, साल के हो दिन हो पचासा. Happy birthday to you.
तिघे पण जायला आता तयार आहे कर्जतला. विरू, तू खुश आहे ना? कशासाठी चाललोय आपण?
Mamma's birthday.
Happy birthday चाललाय
कुणाचा बर्थडे?
कुणाचा?
मम्माचा.
खरंच तिघे पण आम्ही खूप खुश आहोत. गणपती बाप्पा
मोरया
या
मंगल मूर्ती
मोरया
बोला
बाळूमामाच्या नावान चांगलं
चांग भलं.
दामला.
चांगलं. दर्शन झाल्यानंतर आता आम्ही मनदीप रिसॉर्टला जाण्यासाठी चाललोय आणि खरंच ते रिसॉर्ट इतकं मस्त आहे. एकदा आम्ही जाऊन सुद्धा आलोय, परंतु तेव्हा आम्हाला इतकं आवडलं, त्यामुळे आता पुन्हा त्याच रिसॉर्टला जायचं प्लॅनिंग केलं. फायनली एवढा प्रवास करून रिसॉर्टला पोहोचलो आणि वैशिष्ट्य म्हणजे मागच्या वेळी आम्ही या रूम मध्येच होतो आणि यावेळी सुद्धा हीच रूम भेटले. वीरू मस्तपैकी बसलाय. वीरू कुठे आलाय?
मम्मा ये ना.
एसीचं बटन आहे. हम्म. हाय, मागच्या वेळीची रूम आहे.
Yes yes.
खरंच हे रिसॉर्ट इतकं मस्त आहे आणि आता आमचं जे काही बुकिंगची प्रोसेस होती ती पूर्ण झाली. आता थोडंसं जे काही आम त्यांचं जे काही स्नॅक्स होतं त्याची ऑर्डर केले, थोड्याच वेळात घेऊन येत आहेत. आणि रूममध्ये थोडंसं यावेळी खूप चेंजेस केले त्यांनी. आल्याबरोबर थोडासा असं एक दहा ते पंधरा मिनिट निवांत शांत बसलो होतो, इतकं मस्त वाटत होतं. आणि त्यानंतर स्नॅक्स म्हणून त्यांनी कांदा भजी दिल्यात. या रिसॉर्टला परत येण्याचं कारण म्हणजे ही कांदा भजी. मागच्या वेळी आम्हाला कांदा भजी दिल्यानंतर इतकी मस्त टेस्ट होती, आजपर्यंत मी अशी कधीच नाही खाल्लीत आणि आज आल्यावर तीच भजी त्यांनी बनवून दिलेत आणि एकदम अशी क्रिस्पी आहे. खरंच एक नंबर कांदा भजी. कशी आहे टेस्ट
क्वालिटी.
वीरू? कशी आहे टेस्ट?
बाप्पा.
या बाजूला रेस्टॉरंटचं किचन आहे आणि त्यासमोरच स्विमिंग पूल आहे आणि स्विमिंग पूल बघून इतकी अशी फिलिंग झाली की उद्या सकाळ कधी होईन असं. मागच्या वेळी खरंच आम्ही सगळ्यांनी मिळून इतका एन्जॉय केला होता, तर ते दिवस आठवत आहेत आता मस्तपैकी.
पाण्यापुढे घे घे बा, काय नाही करत. सॉरी.
मग अशी कांदा भजी व थोडीशी कॉफी घेऊन थोडंसं प्रवासाचा पूर्ण थकवा निघून गेला, एकदम फ्रेश वाटत होतं. त्यानंतर रूममध्ये येऊन थोडा वेळ रेस्ट घेतली आणि आता कपडे सुद्धा चेंज करून आता त्यांनी आम्हाला स्टार्टर दिलंय आणि सध्या आज कोल्ड्रिंक्समध्ये स्प्राईट घेतलंय आणि त्यासोबतच स्टार्टरमध्ये काय काय आलंय ते दाखवते.
अ, पहिल्यांदा दिलेले स्टार्टर्स मसाला पापड व जे काही पनीर चिल्ली होती ती संपले.
जरा जरा सांग, जरा जरा खायचं.
तोपर्यंत मंचुरियन आले आणि एकदम अशी यमी यमी लागते. अ, जेवणाची वेळ झाली, त्यासाठी सिंपल अशी चपाती मागवले. अ, त्यासोबत सॅलड आधीच आलं होतं, निम्मं खाऊन झाले. अ, यामध्ये पनीर मटर, अ, दाल तडका एकदम असा स्ट्रॉंग आहे आणि सोबत तवा पनीर दिले. पटकन आता खाऊन घेतो. वीरू खूप एक्साइटमेंट आहे. वीरूला काय पाहिजे? ओके. मगाशी आम्ही तिघे पण जेवून आलो आणि जेवण इतकं टेस्टी होतं, भरपूर जेवलो. आणि जेवल्यानंतर थोडंसं बाहेर वॉकिंग करायचं ठरवलं होतं, अ, परंतु इकडे कसं स्विमिंग टँक किंवा असं डोंगरा भागात हे रिसॉर्ट असल्यामुळे एवढी थंडी आहे इकडं, इमॅजिन सुद्धा नाही करू शकत आपण. आणि पहिल्यापासूनच माझं आणि थंडीचं थोडंसं दुश्मन आहे आणि असं मला अचानक थोडासा विकनेस जाणवू लागला, त्यामुळे मी निवांत झोपले होते, शतपावली सुद्धा नाही केली. आणि विरू व त्यांचं तयारी करायची चालू आहे, तर मी थोडा वेळ अशीच अंगावर मस्त दोन ब्लँकेट घेऊन झोपले होते, तर मला उठवलंय आणि त्यांची तयारी चालली आहे. अ, थोडंसं मी सुद्धा पटकन आवरून घेते. विरू काय आहे आता?
तुझा हॅपी बर्थडे.
काय आहे?
Happy birthday.
आणि तो इतका एनर्जी ड्रिंक सगळ्या गोष्टी करतोय, बाप रे. मी तर त्याला बघून मगापासून बोलते, विरू तुला थंडी नाही वाजत, तर बोलतो नाही मम्मा मी एकदम फ्रेश आहे. त्याच्यासाठी मी, अ, एक, अ, स्वेटरचा सेट सुद्धा घेऊन आलो होतो, पण तो अजिबात घालायला तयार नाही. पण मी अशी थंडीने एकदम अशी कडकडून गेले. खरंच जास्त थंडी आहे इकडे.
मम्मा, मम्मा, तू त्या ते तर नाही घातलं.
पिलू मला माहित नाही एवढी थंडी आहे इकडं, खरंच अति थंडी आहे. माझ्या बोलण्यातनं सुद्धा तुम्हाला असं जाणवत असेल.
आपण एला बनवा.
थांबा, लावतो सोन्या.
अ, बरोबर रात्रीचे बारा वाजलेत आता.
आता वरती जातो मला.
हा? बार बार ये दिन आए, बार बार ये दिल गाए, तुम जियो हजारों साल, साल के हो दिनों पचासा. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to you, my wifey.
या
विषय नाही, विषय नाही, लय खोल.
thank you thank you so much. खरंच खूप मेमोरेबल होता माझ्यासाठी सरप्राईज.
वा सही यार, खूपच जबरदस्त झाला ॲक्च्युली.
तू देत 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 नाही जातला.
थांब जरा देऊ
तू देत नव्हतं.
या या का रे? Thank you so much दोघांना. ये पिलू,
मला जाऊ.
ये.
तुझ्या लवकर.
नाही काय होत पिलू, या. अरे स्पार्कल आहेत पिलू ते. या, मी आहे ना, या मम्माच्या मिठीत.
ए तिकडे बघ, तिकडे बघ.
ये बघ,
जबरदस्त. पिलू कर. माझ्या वाईफसाठी मी आज स्पेशल गिफ्ट आणलेलं आहे त्यासाठी आणि स्पेशल सरप्राईज आहे.
मला याची काहीच आयडिया नाही. दुपारी ते ऑफिसला गेले होते तेव्हा येताना घेऊन आले आणि हे पण जे काही डेकोरेशनचं साहित्य आहे ते तिकडून येतानाच घेऊन आले होते आणि आल्यावर पूर्ण बॅगमध्ये पॅक करून ठेवले. आता मी पण बघते काय आहे. Ring.
In बाबा मला बोलली.
Wow, thank you so much. आणि पूर्ण पॅटर्न वेगळा आहे, काहीतरी असं अँटिक डिझाईन.
अरे
आणि हे कानातले उद्याच्या ड्रेसवर नक्की मॅच होईल, मी मॅच करेन. Thank you so much.
हे हनी सिंग,
पिल्लू, आणि तुझं बर्थडे गिफ्ट मला काय पाहिजे माहिती आहे तुझ्याकडून?
ये लवकर ये, सांगतोय लवकर ये,
तुझी एक मला पी पाहिजे मस्तपैकी. तू खूप क्यूट आहेस ना आमचं बाळ. ये ना, लय शान आहे माझं पिल्लू.
ये लवकर, ये लवकर. आता बघ हसते बघ, हसते बघ. एक दोन तीन.
मग्गापासून तयारी करते माझ्या बर्थडे साठी.
तिकडं तिकडं तिकडं.
मम्मा बाबा.
हा तुला पाहिजे? घाल बघू.
मस्त कब मैंने ये सोचा.
खरंच आजचा हा बर्थडे दोघांनी माझ्यासाठी खूप स्पेशल बनवलाय आणि खरंच जे काही मी प्रत्येक विश मनामध्ये आणते त्या पूर्ण होत आहेत, त्यामुळे मी दोघांचेही खूप आभारी आहे. आणि आजचा birthday celebration रात्रीचं सरप्राईज इतकं छान होईल असं वाटलं नव्हतं. आणि आता जे काही आता थोडंसं इकडे तिकडे स्पार्कल झाले ते पटकन आवरून घेते. आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. उद्या पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओमधून. तोपर्यंत सर्वांना बाय.
बाय.
उद्या पुन्हा birthday celebration दिवस आहे आणि हा व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा.
बाय.
व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तुमचा हा सपोर्ट मला असाच राहू दे. birthday celebration झाल्यानंतर सगळ्यात आधी पूर्ण बेड व्यवस्थित लावून घेतला. त्यानंतर हे स्पार्कल फ्लोअरवर पडले होते, तर मी साफसफाई करताना विरू बोलतो की मम्मा आज तुझा वाढदिवस आहे, तू कोणतंच काम करायचं नाही. त्यामुळे त्याने मला झाडूसुद्धा नाही दिला, आपणच लोटत होता. आणि हे बघून इतकं मस्त वाटत होता ना. प्रत्येक गोष्टीमध्ये तो आता मॅच्युअरपणे बोलतो किंवा वागतो, विचार करतो, हे बघून भारी वाटलं एकदम.